पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. घंटागाडीच्या धडकेत दुचाकीवरील एकाचा मृत्यू झाला आहे, तर एक जण जखमी झाला आहे. पनवेल महानगरपालिकेच्या कचरा घंटागाडीने दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीवरील एका तरुणाचा मृत्यू तर दुसरा तरुण गंभीर जखमी झाल्याची घटना तळोजा MIDC परिसरात घडली. अभिजित भोपी वय 21 असे या अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे, तर जखमी तरुणाचे नाव आदेश पाटील असे आहे. हे दोघेही तळोजा येथील नितळस गावात राहण्यास आहेत. आदेशच्या मोठ्या भावाचे लग्न असल्याने तो रविवार 4 मे रोजी त्याचा मित्र अभिजित याच्यासोबत मोठ्या भावाच्या दुचाकीने घोटगाव येथे खरेदीसाठी गेला होता. त्यानंतर ते दोघेही घोटगाव येथून तळोजा MIDCतील रामकी कंपनीकडे जाणाऱ्या मार्गावरील चौकात आले असता समोरून आलेल्या पनवेल महापालिकेच्या घंटागाडीने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात अभिजित आणि आदेश हे दोघेही गंभीर जखमी झाल्याने त्यांना सुरुवातीला स्थानिक रुग्णालयात नेण्यात आले. नंतर दोघांना पनवेलमधील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र अभिजितची प्रकृती अत्यवस्थ असल्याने त्याला पुढील उपचारासाठी बेलापूर येथील अपोलो हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. यावेळी त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.